नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर आपण भेटत आहोत. येणाऱ्या ज्या आगामी तुमच्या पूर्वपरीक्षा आहेत, राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2024 आणि संयुक्त पूर्वपरीक्षा 2024, तर या परीक्षांची तयारी तुमची जोरात चालू असेल. तुमच्या प्रयत्नांना यश मिळवण्यासाठी Ksagar Career Academy घेऊन येत आहे इंटिग्रेटेड बॅचेस. डेफिनेटली तुम्हाला बॅचचा फायदा होणार आहे. तर या बॅचेस संबंधित इन्फॉर्मेशन देण्यासाठी आज मी इथं आलेले आहे. तसं तर आपण लेक्चर सिरीजमधून डेली भेटतच असतो, पण ज्या आपल्या बॅचेस चालू झालेल्या आहेत त्याच्याबद्दल एक प्रॉपर इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळाली पाहिजेत. बेस्ट कंटेंट, टॉप एज्युकेटर्स आणि 100% रिझल्ट ओरिएंटेड. तर पुस्तकांबद्दल तर आपण नेहमीच बघतो, आपली ऑफिशियल वेबसाईट असेल, पुस्तक कसे मागवायचे, कधीपर्यंत तुम्हाला पुस्तक मिळतील, बरेच विद्यार्थ्यांचे क्वेश्चन्स असतात. पण आज आपला मुख्य प्रश्न आहे राज्यसेवा पूर्वपरीक्षा आणि संयुक्त पूर्वपरीक्षा 2024. आणि जे विद्यार्थी राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2024 देते त्यांच्यासाठी तर फार म्हणजे ही एक मोठी संधी आहे आणि या संधीचं सोनं करण्यासाठी Ksagar publication आहे तुमच्यासोबत. ठीक आहे, तर बघा आगामी या एक्झामसाठी काही बॅचेस आपल्या लॉन्च झालेल्या आहेत. बॅचेसची वैशिष्ट्ये काय आहेत, बॅचेस मधून नक्की तुम्हाला काय मिळणार आहे हे आपण इथं आज बघणार आहोत. ठीक आहे, ओके, चला तर आपण बॅचेस बद्दल थोडक्यात इन्फॉर्मेशन घेऊया. राज्यसेवा पूर्वपरीक्षा ऑब्लिक संयुक्त पूर्वपरीक्षा गट ब गट क 2024 इंटिग्रेटेड बॅच. ठीक आहे, ओके, बॅच तुम्हाला मिळून जाईल Ksagar Career Academy play store वरती तुम्हाला ऍप्लिकेशन मिळेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण तुम्हाला लिंक मिळून जाईल. तर बॅचची वैशिष्ट्ये काय आहेत बघा, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हजार प्रश्न असतात. जे विद्यार्थी सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय माहिती का, की बॅच कंप्लीट होईल का, लाईव्ह आहे का, रेकॉर्डिंग आहे का, मग डाऊट क्लिअरिंग सेशन होतील का, बरेच क्वेश्चन असतात. तर त्या सगळ्या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला इथे मिळून जातील. बॅचचं वैशिष्ट्य आहे की एक्झाम ओरिएंटेड आहे आणि असं नाहीये की बाबा तुम्ही फ्रेशर आहात किंवा तुम्ही एक दोन एक्झाम दिलेले आहेत तरी सुद्धा बेसिकची रिव्हिजन करणं फार इम्पॉर्टंट असतं. सो आपली बॅच जी आहे ती बेसिक टू ॲडव्हान्स आहे. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याचा बेस क्लिअर नाहीये, मग तो डायरेक्ट ॲडव्हान्स स्टडी करू शकतो का, नाही करू शकत, बरोबर. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच इथं आपला जो कोर्स आहे किंवा आपली जी बॅच आहे याच्यामध्ये तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स असं शिकवलं जाईल. आयोगाच्या सिलेबसनुसार बॅचची रचना. आता याचं काय वैशिष्ट्य आहे बघा, नेहमी असं म्हटलं जातं की आयोगाचा सिलेबस नेहमी डोळ्यासमोर ठेवा किंवा सिलेबसची एक कॉपी तुम्ही जिथं स्टडी करता त्या टेबलवर ठेवा, किंवा तुम्ही क्लास करत असाल, जेव्हा तुम्ही अभ्यास करता तेव्हा सिलेबस तुमच्या सोबत असणं फार गरजेचं आहे. कारण का, बघा, एखादा गेम आपण खेळतोय, त्या गेमचे रूलच आपल्याला जर माहित नसतील तर आपण ती गेम जिंकू शकतो का? नाही जिंकू शकत. सेम तसं आहे, आयोग सिलेबस नुसारच क्वेश्चन टाकत असतो, लक्षात घ्या. सो सिलेबस नुसार बॅचची रचना आहे, जे सिलेबस मध्ये दिले ते तुम्हाला इथं शिकवलं जाईल. प्रत्येक विषयासाठी त्या विषयाचा, म्हणजे याला सब्जेक्ट मास्टर आपण म्हणतो, बरोबर, त्या विषयाचा अभ्यास असलेले रिझल्ट ओरिएंटेड तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक तुम्हाला इथं मिळत आहेत. चौथं वैशिष्ट्य आहे MCQ वस्तुनिष्ठ प्रश्नांची तयारी करून घेणारा कोर्स. आता हे वैशिष्ट्य फार महत्वाचं आहे, का माहितीये? थेरॉटिकल जेव्हा तुम्ही शिकता, जेव्हा थेरी फॉर्मॅटमध्ये शिकता, पण ज्या फॉर्मॅटमध्ये तुमची एक्झाम आहे त्या फॉर्मॅटमध्ये जर त्याची रिव्हिजन तुम्ही नाही केली तर त्या थेरी फॉर्मॅटमध्ये शिकण्याला काहीच अर्थ राहत नाही, बरोबर. उदाहरणार्थ बघा, एखादा पॅसेज आहे एखाद्या पुस्तकामधला, तो पॅरेग्राफ तुम्ही वाचलाय, बरोबर, पण त्या पॅरेग्राफमध्ये जी इन्फॉर्मेशन आहे त्या इन्फॉर्मेशन वरती क्वेश्चन कसे विचारतील हे जर तुम्ही विचार नाही केला किंवा तुम्ही काय म्हणू शकता तशा प्रकारचे क्वेश्चन नाही सॉल्व्ह केले तर काय होईल माहिती का, तर तुम्हाला एक्झाम मध्ये कन्फ्युजन होईल, बरोबर. तुम्हाला आठवेल सगळं, पण 4 ऑप्शन मध्ये चूज करताना तुम्हाला कन्फ्युजन होऊ शकतं. सो इथं तुम्हाला MCQ question पण तुमच्याकडून सोडवून घेतले जातील आणि रेकॉर्डेड बॅच असल्यामुळं जे हाऊसवाईफ असतील, जॉब करणारे असतील, ज्यांना लाईव्ह बॅचेस करणं पॉसिबल होत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत, तुम्ही तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार, तुमच्या मूडनुसार, तुमच्या वेळेनुसार कधीही सेशन बघू शकता. ठीक आहे, ओके. पुढचं वैशिष्ट्य आहे कोणते संदर्भ वाचावेत आणि का वाचावेत. जेव्हा आपण स्पर्धा परीक्षेमध्ये येतो, आपली प्रिपरेशन स्टार्ट करतो, कोणीतरी आपले फ्रेंड्स असतील, आपल्याला बुकलेट सांगतात अरे हे पुस्तक चांगलं आहे किंवा ते पुस्तक चांगलं आहे, तर लक्षात घ्या आपण पुस्तकं घेतो, बरोबर, पण जर एक जरी पुस्तक आपलं चुकीचं ठरलं तरी आपलं एक वर्ष वाया जातं, ना आपली प्रिलिम निघते ना आपली मेन्स निघते, बरोबर. तर ह्या गोष्टी लक्षात घ्या की प्रॉपर मटेरियल तुम्हाला मिळालं पाहिजे, जेणेकरून तुमचं एक वर्ष वाया जाता कामा नये. तर इथं तुम्हाला रेफरन्स बुक कोणते वाचावेत आणि तेच रेफरन्स बुक का वाचावेत हेही इथं तुम्हाला सांगितलं जाईल. व्हॅलिडिटी आहे कोर्सची 8 महिने, वॉच टाइम आहे 4 वेळा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ लेक्चर तुम्ही 4 वेळा बघू शकता. नियमितपणे तुमचे डाऊट क्लिअरिंग सेशन होतील. आता हे झालं सगळं अभ्यासाशी रिलेटेड, बरोबर. सिलेबस आहे ते शिकवलं जाईल, प्रॅक्टिस करून घेतली जाईल, डाऊट क्लिअरिंग. पण याच्यासोबतच इथं अभ्यास कसा करायचा, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास कसा करायचा, किंवा एखादी एक्झाम तुम्ही देताय, फॉर एक्झाम्पल आता तुमची राज्यसेवा येते, बरोबर, तर 3 महिन्याचे स्ट्रॅटेजी लेक्चर तुम्हाला येऊन जाईल राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी. बघा, पूर्व परीक्षा जी आहे ना त्याच्याबद्दल विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अफाट शंका आहेत. म्हणजे आता तर ठीक आहे की तुमचे अटेम्प्ट काउंट होत नाहीत, बरोबर. विद्यार्थ्यांना असं वाटतं की पूर्वपरीक्षा द्यायची का नाही द्यायची. पूर्वपरीक्षा तुम्ही देताय, बरोबर, पूर्वपरीक्षा तुम्ही क्वालिफाय होत नाही, ठीक आहे, बरोबर. पूर्वपरीक्षा तुम्ही देताय, पूर्वपरीक्षा तुमची निघते, पण तुमची मेन्सची तयारी नसल्यामुळं तुमची मेन्स निघत नाही, पण त्या मेन्सच्या चक्करमध्ये पुढची प्रिलियम तुमची निघत नाही, बरोबर. तर लक्षात घ्या, पूर्ण प्रिपरेशननी 100% की बाबा आता माझे 100% प्रिपरेशन झाले, माझ्या नोट्स तयार आहेत, या हिमतीनं तुम्ही परीक्षेला सामोरे गेलं पाहिजे, बरोबर. हा अनुभव तुम्हाला पाहिजे. मग हा अनुभव कधी येईल लक्षात घ्या की ही जी एक फिलिंग आहे की बाबा हा ठीक आहे, आता कुठलीही एक्झाम येऊ दे, मी स्ट्रॉंगली ह्या एक्झामला फेस करू शकतो किंवा शकते, हे तुम्हाला किंवा हा अनुभव तुम्हाला कधी येईल हे फिक्स कोणीच नाही सांगू शकत. पण जर एखादा विद्यार्थी 1 ते 1.5 वर्ष प्रामाणिकपणे, म्हणते मी प्रामाणिकपणे कन्सिस्टन्सी ठेवून जर 100% देऊन तयारी करत असेल तर डेफिनेटली तुम्ही एक्झाम क्रॅक करू शकता, बरोबर. ओके. आणि जोपर्यंत तुम्हाला असं वाटत नाही की मी 100% प्रिपरेशननी, सॉरी मी 100% कॉन्फिडन्सनी माझी सगळी तयारी केली आहे, मी 1 ते 1.5 वर्ष खूप चांगला अभ्यास केलाय, तरच तुम्ही या स्पर्धेमध्ये उतरा. लक्षात घ्या या गोष्टी, ठीक आहे. तर इथं तुम्हाला 8 महिने व्हॅलिडिटी आहे, त्याच्यानंतर तुम्ही रिव्हिजन वगैरे करू शकता. टाइम मॅनेजमेंट कसं करायचं, स्ट्रेस मॅनेजमेंट कसं करायचं याच्यासाठी तुम्हाला डॉक्टर अनिरुद्ध क्षीरसागर सरांकडून पुणे येथे वैयक्तिक मार्गदर्शन पण मिळून जाईल. हे फार महत्वाचं असतं, लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 100% सगळे लेक्चर तुमचे पूर्ण होणार. ओके, इथं तुम्हाला ऍडमिशन ओपन झालेले दिसतील. ऍप्लिकेशन तुम्ही इन्स्टॉल करा प्ले स्टोअरवरती जाऊन. अधिक माहितीसाठी इथं तुम्हाला नंबर दिलेला आहे, सोबतच माझा नंबर पण मी इथं शेअर करते, 9404033073. ठीक आहे, ओके. फीस तुम्हाला इथं दिलेली आहे, सध्या डिस्काउंट चालू आहे, तुम्ही फटाफट ऍडमिशन घ्या आणि तुमची जर्नी चालू करा Ksagar publication सोबत. चला बघा, तर बेस्ट एज्युकेटर्स आहेत आणि एक काय म्हणू शकता तुम्ही इथं एक्झाम ओरिएंटेड सगळं काही तुम्हाला इथं मिळत आहे. फक्त एक पॉईंट सांगायचा लक्षात नाही की 240 प्लस लेक्चर्स तुम्हाला इथं मिळत आहे. ठीक आहे, व्हॅलिडिटी आहे 8 महिने. याच्या व्यतिरिक्त जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा माझ्या पर्सनल नंबरवरती विचारू शकता किंवा पब्लिकेशनचा नंबर मी तुम्हाला इथं दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही विचारू शकता. तर भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.